दुपारची वेळ आहे मस्तपैकी आणि आज पण पावसाचं वातावरण आहे थोडं. आणि आम्ही चाललो आहे आंब्याला वरती जंगलात. बघूया आंबे भेटतात काय आता. आंबे भेटतील कारण ते जंगलात वरती कोण जास्त जात नाही. आणि आम्ही चाललो गाडी घेऊन, अर्ध्यापर्यंत रस्ता आहे. अर्ध्यापर्यंत रस्ता जातोय आणि पुढं आम्ही चालत जाणार आहे. आणि आम्ही चाललोय तिघं. दुपारचं ढगाळ वातावरण आहे पूर्ण. आणि संजू गाडी घेऊन येतोय. आपण अर्ध्यापर्यंत गाडी घेऊन जाणार आहे.
गाडी नसेल आली.
आणि आधी येतोय आपल्याबरोबर संजू, मी आणि आधी चाललो आंब्याला.
तुम्ही जाल ना दोघं? थांबतो गाडी.
आम्ही वरती जाऊ, तू थांब गाडीवर. बस जागा होईल का पाठी?
पाण्याच्या बॉटल घेतलेस? बरं.
अरे काय एवढा टाइम नाही लागत आहे वरती.
समजत.
मी आलो आता, गाडी तिथं पाठी लावले आणि आम्ही आता आता जातोय वरती जंगलात. आंबे बघितलेत आम्ही, बघूया तिकडे आज पडलेले भेटतात काय आंबे. वरच्या साईडला पूर्ण जंगल आहे आणि आपली वाडी खाली खाली राहिली, विरतवाडी इकडे आणि आपली साटलेवाडी इकडे. आणि इकडं छोटीशी पायवाट गेले. इकडे वरच्या साईडला आंबे आहेत.
उगाच वजन घेऊन आला.
काय घे आधी हातात. या साईडला आंब्याची झाडं आहेत, काजूची पण झाडं आहेत. आणि मला वाटतं ह्या साईडला आपल्या जायचं आहे. ह्या साईडला एक आंबा, दोन आंबे आपल्याला लागलेले दिसले होते गेल्या टायमाला. आणि इथं पाणी नसलेला पर्या, छोटासा पर्या लागला. आता पाणी नाही आहे. कुठे गेले होते संजू? इकडे ह्या साईडला ना. आणि इकडं वर चाललोय आता.
आदीनी संजू दमछाक होते दोघांची चालताना, डोंगर चढताना.
करवंदा.
करवंद आहेत.
बघ.
कच्ची.
कच्ची ते कच्ची नवं तरी करूया. हो हो.
वरती काटे आहेत हं, बघून. ऐका गावात. हा एक पर्याय लागतो खाली. सध्या पाणी नाही आहे आणि आपल्या इकडं जायचं आहे वरती.
म्हणजे डोंगर पारकर.
या या या. बघू शकता पूर्ण वाट एकदम ओबडधोबड आहे, चालण्यासारखी नाही. आणि दोघं पडत धडत येत आहेत वरती. वरती सपाट जागा आलाय. ही खाली पूर्ण दरी राहिली आणि आपण खालून आलोय. आधी करवंद काढतोय, खातोय, खा. ललगी ललगी, पिवळे पिवळे पिकलेत, बघू शकता. 3 आंबे पिकलेले आहेत. पाडूया. पडलेत काय बघूया आधी. पडलेले तर दिसत आहेत. एक नंबर, एक नंबर आहे आंबा.
कोणता रानमेवा.
सुगंध तर एक नंबर येतोय. आणि त्यातला एक खराब आहे.
दे इकडे, दे खराब आहे तिकडे.
पाहायला.
अरे मारतो ना. हा चांगला आहे.
चांगला आहे तो, फेकू नको.
टाकलं हे.
चांगला आहे ना?
टाकून अरे पैसा.
खाली बघतो. आणि संजून तीन पाडले यार एका आंब्यात. आधी घे.
मला वाटत नाही, मला अंग गेलंय.
थोडा काट्यात जास्त नाही.
चौकात जा.
आपण पाठी बघूया तोपर्यंत.
वाट गेला काय करते?
नाही, आमरस.
हा.
नाही खाल्ला आमरस. चाल चल.
कुठं आतमध्ये?
आणि एक हाय मला.
थांब, मी जातो.
तिकडनं जा, तिकडनं जा.
हाय गं.
आता वरती बघूया. खाली उमरटवाडी. ही खाली आहे ना, ही उमरटवाडी.
एक आंबा नाही, एक आंबा नाही बाबा, सगळे गोळा करून
आणि वरती त्या साईडला बौद्धवाडी.
हा खतरनाक आंबा आहे.
आणि ह्या आंब्याखाली आपण आलोय आणि पडलेले दिसत आहेत, ते निवडूया आपण. आणि आपली वाडी इथून दिसते. हे समोर दिसतंय आमकरांचं घर, साटलेवाडी. आणि हे ग्राउंड दिसतंय लांबच्या लांब, मोकळी जागा, ती आहे आपलं पाटा. आणि ह्या आंबा एकदम भारी आहे टेस्टीला, पण आमच्या आधी आजोबा येऊन गेले, ते सगळे गोळा करून घेऊन गेले, तेव्हा आम्हाला एकच आंबा भेटला इथं पडलेला. आम्ही आता ह्या आंब्यावर आहे, एवढे आंबे भेटलेत. आता संजीव वरती चढतोय, बघूया. तो बोलतो वरती पिकलेले आंबे आहेत, जर वरती जाऊन फांदी हलवली तर आंबे पडतील. बघूया वरती जाऊन. संजू वरती चढलाय.
पाय हलवती बघ.
चड्डीतले आंबे नको देऊ.
एक गेला खाली, आईला 12 कोसावर गेला तो.
खाली उतार असल्या कारणाने सगळे खाली आंबे जात आहेत. हिरवे पडतायत की
देव पडणार का?
पिकलेले आहेत रे, पण ते आंबट लागणार संजीव असं मला वाटतंय.
ठेवायचं.
बस बस एवढंच आलं इकडे. दुसरी आग बघ आता.
आमच्या माध्यमावर जा.
याचा आंबट येतोय वास.
घल पाहिजे आता घल.
आंबे चिक्कार आहेत ते बघ त्या साईडला.
आपल्याला हेडशॉट पडेल बाजू आपल्या वर दोन आहेत.
अरे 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 अरे,
अरे माया.
पेर पडला. बस जास्त हलवू नको, चांगली पिकलेत ना तेच पडणार आहे ना.
अरे आपल्या पिशव्या नाही आहेत. अरे आपल्याकडे पिशव्या नाहीत.
पिकलेला समोर दिसतोय.
हा
कॅमेरे काय वाचतोय.
आहे हिरवा आहे का?
कच्चा आहे.
कच्चा आहे, कच्चा आहे.
अरे कच्चे वाढतोय.
आणि आंबा बघू शकता, हापूस आंबे हा एवढा मोठा आहे आंबा हा, पण हा रायवळी आंबा आहे.
पाणी त्यापासून भरायचं आहे.
जायचं घरी. झालं बस.
भेटलेत एवढे आंबे भेटलेत एकाच आंब्यावर. आणि आम्ही चाललो आता घरी. तुम्ही फिरलात तर आरामात करवंद, आंबे, फणस वगैरे खायला भेटतात. आणि मे महिन्यात कोण उपाशी राहू शकत नाही. घरी जर जेवण नसेल तरी तुम्ही जंगलात जाऊन आंबे वगैरे खाऊन आपलं पोट भरू शकता. आम्ही आता डोंगर उतरतोय, पूर्ण स्लोप आहे खालपर्यंत. आणि तुम्ही एक मिनटं पण एका जागेवर उभे राहू शकत नाही, पूर्ण उंबील आहेत, असे चावतात.
आणि कोकणात मे महिन्यात तरी फिरायची मजा ही वेगळीच असते. जंगलात अशी पोरं पोरं एकत्र येऊन, आपले मित्रमंडळी एकत्र येऊन जंगलात फिरायचं, आंबे वगैरे खायचे, हीच मजा असते मे महिन्यातली. मी एवढे आंबे आणलेत वरून आणि श्रेया मोजते, मोज.
7, 8, 9, 10.
तर असा होता छोटासा हा आंब्याचा व्हिडिओ भटकंतीचा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा.